अडचणी सर केंद्र सरकारच्या कानावरती आम्हाला घालायच्यात, आमची परमिशन रद्द करू नका. परंतु दिल्ली प्रशासनानं सपशेल नकार दिला आणि त्यांनी सांगितलं, बघा म्हणले आता पंचवीस डॉक्टर जे बॉम्बस्फोटामध्ये सहभागी आहेत त्यातले पंचवीस डॉक्टर दिल्लीमध्ये बेपत्ता आहेत म्हणले, ते कुठं लपून बसलेत आम्हाला माहित नाही. आणि तुमच्या आंदोलनात यातला एका जरी डॉक्टर घुसला आणि तिथं काही अघटित घडलं तर कुणाला जबाबदार धरायचं? आम्ही विचार केला, सिर सलामत तो पगडी पचास. आम्ही ते आंदोलन दिल्लीचं स्थगित केलं, परंतु आमच्या सोबत जी मंडळी आली होती उत्तर प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड इथल्या सगळ्यांना, हरियाणाहून जास्त लोक आले होते त्या ठिकाणी, त्यातले अर्धे हरियाणाचे आम्ही बॉर्डरवरच थांबविले. तुम्ही तिथंच बॉर्डरवर आंदोलन करा म्हणलं, इकडे येऊ नका, इकडे आता वातावरण बरोबर नाही. कारण तीन पेक्षा अधिक महिला एकत्र दिसल्या त्या महिलांना आमच्या गाडीमध्ये घालू आणि पार तिकडं बॉर्डरवर नेऊन सोडू.
खाली तिथं दुरुळ्यात.
आम्ही म्हणलं असं का साहेब म्हणलं, त्यांची परेशानी होईल की, परेशानी होण्यासाठीच आता आमचं पोलीस प्रशासन खूप सतर्क झालेलं आहे. आम्ही इथं जास्त गर्दी अजिबात होऊ देणार नाही, इथं कलम लागू केलेला आहे, तुम्ही काही तुमचा इथं मोर्चा करू नका. मग आम्ही त्या ठिकाणी मेळावा घेतला. मेळाव्यामध्ये आमच्या तिथं जेवढ्या महिला आल्या होत्या त्या सगळ्यांना समजून सांगितलं आणि पुन्हा आपलं एक शिष्टमंडळ महिला बाल विकास मंत्री यांना भेटायला गेलं, त्यांच्यापर्यंत निवेदन सादर केलं. त्यांच्याशी चर्चा करताना आमच्या लक्षात आलं, केंद्रातल्या महिला बाल विकास मंत्री कोण आहेत तुम्हाला सगळ्याला माहित असेल, कोण आहेत माहित आहेत का? सुपरवायझर व्हायचंय आपल्याला. लवकरच पन्नास वर्ष वयापर्यंतच्या कार्यकर्त्याला सुपरवायझरच्या परीक्षेला बसण्याची संधी संघटनेच्या माध्यमातून मिळणार आहे. अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. फक्त कोर्टानं निकाल दिला, परंतु तिथं काय झालं, पन्नास वर्ष वयापर्यंतच्या म्हणायच्या ऐवजी पन्नास वर्ष वयाच्या पुढच्या एवढा बदल झाला. म्हणून सुपरवायझरची तुमच्यामधून भरती थांबलेली आहे. पन्नास वर्ष वयाच्या पुढच्या म्हणल्यास किती कळाल्या आणि पुन्हा भरती होऊन काय उपयोग आहे? अठ्ठावन्न वर्ष वयापर्यंत किती वर्ष सेवा करायची? म्हणून जो काही कोर्टाच्या नजर चुकीनं टाईप मिस्टेक झाली आहे ते पुन्हा अपील केलंय, त्याच्यावर सुनावणी चालू आहे आणि लवकरच सुधारित कोर्टाचं निकालपत्र आलं की त्याच्या आधारे जी आर निघेल. जी आर निघाली की पन्नास वर्ष वयापर्यंतच्या सेविकांना त्या सुपरवायझरच्या परीक्षेला बसता येणार आणि आपल्यामधून बऱ्याच सुपरवायझर भविष्यकाळात होणार आहेत, परंतु त्या विसरत्यात. सुपरवायझर झाली की जी जवळची कार्यकर्ते आहेत तिचीच मुंडी कापायला सुरू करतात. अजिबात असं करू नका. सगळ्या तशा नाहीत, त्यातल्या हाताच्या बोटावर मोजण्याइतक्या तशा असतील. आणि म्हणून महिला बाल विकास मंत्री केंद्रीय अन्नपूर्णा देवी यांना आम्ही निवेदन सोपवलं.
गंगावणे त्यांना भिंतीच्या कडेला.
त्या मॅडमच्या हातामध्ये काहीच ठेवलं नाही. ह्या फक्त बोलवता धनी आहेत, यांना निर्णय घेण्याचा अधिकार नाही, यांना एक चकार शब्दही त्या मागण्यावरती बोलायचा अधिकार मोदी साहेबांनी त्यांना दिलाय का नाही हा प्रश्न आमच्या समोर पडला. त्यांच्या समोरची चर्चा आटोपून आम्ही मग नंतर आपले केंद्रीय सचिव अनिल मलिक यांच्याकडे चर्चा करण्यासाठी गेलो. त्यांना सुद्धा आम्ही सांगितलं, केंद्र सरकारनं ऑक्टोबर दोन हजार अठराच्या नंतर अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनात एक रुपयाही वाढ केलेली नाही. आता दोन हजार सव्वीस उजाडलेला आहे. केंद्र सरकारनं वाढ करणं आम्हाला अपेक्षित आहे, वाढ केली पाहिजे. त्यावर त्यांनी फक्त होकारार्थी सांगितलं, याच्यावर आमचा प्रयत्न चालू आहे, आमचं नियोजन चालू आहे, होणार आहे वाढ, परंतु किती वाढ होणार आहे हे मात्र गुलदस्त्यात आहे. माझ्या माहितीप्रमाणे आपल्या सगळ्याला माहित आहे, केंद्र सरकारनं ऑक्टोबर दोन हजार अठराला दीड हजार रुपये सातशे पन्नास रुपये वाढ केली. ह्याच्यापेक्षा आणखी किती वाढ करणार सरकार? लय झालं दोन हजार रुपये, एक हजार रुपये वाढ करेल, एवढं आम्ही अपेक्षित धरलेलं आहे. आणि आता एक फेब्रुवारीला केंद्रातलं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे आणि या अधिवेशनामध्ये निश्चितपणे आम्हाला खात्री आहे, तुम्ही जे काही तुमच्या हातामध्ये पत्र दिलेत हे सगळे पत्र पुढच्या तीन ते चार दिवसात मोदी साहेबांपर्यंत पोचले पाहिजेत. का सांगतोय? कारण हे एक वेगळं आंदोलन, वेगळी चळवळ आहे. मुंबईमध्ये बॉम्बस्फोट होलेत आणि आता वरचीवर दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट होलेत आणि आता वरचीवर केंद्र सरकारचं सुद्धा धोरण असं आहे की इथं कुणाला जंतर मंतरवर आंदोलनच करू द्यायचे नाही. म्हणजे एक प्रकारे आपला आंदोलनाचा हक्क हे केंद्र सरकार हिरावून घेत आहे. हुकुमशाही एक प्रकारे या देशामध्ये हळूहळू सुरू होईल याची भीती निश्चितपणे आपल्या मनामध्ये आहे. परंतु काही झालं तरी जंतर मंतर वर परमिशन नाही मिळाली तर आम्ही रामलीला मैदानात आंदोलन करू, परंतु निश्चितपणे पुढच्या कालावधीमध्ये अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीनं आपलं आंदोलन दिल्लीला होणार म्हणजे होणार, यात काही शंका नाहीये. भगिनीनो, निश्चितपणे खात्री आहे या पुढच्या अधिवेशनामध्ये दीड ते दोन हजार रुपये कार्यकर्तीच्या मानधनात हमखास वाढ होणार आहे. आता राज्याचे तेरा, प्रोत्साहन भत्ता दोन हजार, दोन हजार आपल्याला राज्य सरकारकडून नियमित मानधनात वर्ग करून घेतल्याशिवाय स्वस्त बसायचंय का नाही? म्हणजे हे तेरा आणि दोन पंधरा होणारच आहेत आणि पंधरा केंद्राचे दोन म्हणजे सतरा हजार कार्यकर्तीला या दोन हजार सव्वीस मध्ये मिळवून द्यायचे आहेत, हे लक्षात ठेवा. त्याच्यासाठी सातत्यानं संघर्ष, महाराष्ट्राची कृती समिती, देशाची कृती समिती, आपली संघटना यांचा सतत संघर्ष चालू आहे. परंतु तुमच्या ज्या काही सध्या भेडसावणाऱ्या दोन प्रश्न आहेत, दोन बाबी आहेत, त्या म्हणजे पोषण ट्रॅकर मध्ये कार्यकर्ती काम करते करत नाही असं कोण आहे का? सगळ्या शंभर टक्के. निश्चितपणे तुम्ही चांगली कल्पना सुचवलेली आहे आणि आमच्या समोर चर्चा करताना जे पोषण ट्रॅकर ऍप बनवते ती टीम सुद्धा चर्चेसोबत ठरवलं की तुमच्या सगळ्यामध्ये या बाबतीत एकमत नाही, याला प्रति फॉर्म अडीचशे रुपये आहेत आणि ज्या नवीन आहेत त्यांना सगळं येतंय. त्या म्हणतात मला येत असताना मी अडीचशे रुपये का बुडवू, मी हे काम करणार. आणि मग तुमच्यामध्येच मत मतांतर आहे, एकी नाही, मग आम्हाला त्या बाबतीत काही करता येऊ शकत नाही. भगिनीनो, आता हा प्रश्न आपल्या जिल्ह्यापुरता मर्यादित राहिला नाही. आणि तुम्ही मानसेवी बांधणी कामावर असलेल्या सेविका मदतनीसांना पेन्शन द्या म्हणता. अहो, तुम्हाला पेन्शन दिलं तर सगळ्याच खात्यातले लोक उठून बसतील आणि आम्हाला पेन्शन मागतील. मग आम्ही त्याच्यामध्ये शब्दाची हेराफेरी केली. आम्ही सांगितलं पेन्शन म्हटलं की सगळे जागे होतील, तर आम्ही पेन्शन शब्द काढून टाकून त्याच्या.